पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये सोमवार दिनांक अठ्ठावीस तारखेला पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण अंतर्गत पोलीस ठाणे अवैधरित्या वास्तव्य करत असलेले बांगलादेशी नागरिकांबाबत शोध मोहीम राबवण्यात आली होती. गोपनीय बातमीद्वारे कल्याण व डोंबिवली शहरमधील संशयित इसमांना पोलीस ठाणे येथे बोलावून त्यांच्याकडील आधार कार्ड, पॅन कार्ड व इतर कागदपत्रांची सखोल चौकशी करण्यात आली. संशयित इसमांचे कागदपत्र चौकशी दरम्यान एकूण सहा बांगलादेशी नागरिक अवैधरित्या वास्तव्य करत असल्याचं निदर्शनास आल्याने त्यांचे विरुद्ध पारपत्र, भारतात प्रवेश अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम तेरा चौदा अ ब प्रमाणे कारवाई करून अनुक्रमे महात्मा फुले चौक पोलीस ठाणे एक, खडकपाडा पोलीस ठाणे एक, बाजारपेठ पोलीस ठाणे एक व टिळकनगर पोलीस ठाणे एक मध्ये असे एकूण चार गुन्हे दाखल करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन कल्याण हद्दीत माहे जानेवारी ते एप्रिलपर्यंत एकूण अडतीस अवैधरित्या वास्तव्य करणारे बांगलादेशी नागरिक विरुद्ध एकूण सोळा गुन्हे दाखल करण्यात आले. तर यापुढेही कल्याण व डोंबिवली शहरात अवैधरित्या राहणारे बांगलादेशी नागरिक विरुद्ध कारवाई सुरू राहणार आहे.
नमस्कार. अ, कल्याण डोंबिवली अ, शहरामध्ये परिमंडळ तीनच्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये आपण बांगलादेशी अवैधरित्या बांगलादेशी नागरिक त्या आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत त्यांच्याविरुद्ध आपली मोहीम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये एकूण आपण अ, सहा बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बांका पोलीस स्टेशनला एक एका विरुद्ध, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये तीन बांगलादेशी असे एकूण आपल्याला सहा बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. अ, गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन व चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे चाळीसचे कलम तेरा व चौदा अशा प्रमाणे आपण सदर ठिका सदर इसमांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण डोंबिवली या परिमंडळ तीनच्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ अडतीस अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि सोळा गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशीच्या विरोधामध्ये दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ तीन मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांचे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, ते इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचं सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशी मोहीम या परिमंडळ तीनमध्ये सुरू राहणार आहे.